आज आपण इयत्ता दुसरीची डिंगोरी ही kavita कृतीयुक्त पद्धतीने शिकणार आहे. चला. डिंग डिंग डिंगोरी भिंग भिंग भिंगोरी,
डिंग डिंग डिंगोरी डिंग डिंग डिंगोरी,
डिंग डिंग डिंगोरी भिंग भिंग भिंगोरी,
डिंग डिंग डिंगोरी डिंग डिंग डिंगोरी.
गर गर फिरली चक्कर येऊन पडली,
घर घर फिरली चक्कर पडली,
गर गर फिरली चक्कर येऊन पडली,
घर घर फिरली चक्कर पडली.
ट्रिंग ट्रिंग सायकल धाव धाव धावली,
रिंग रिंग सायकल धाव धाव धावली,
ट्रिंग ट्रिंग सायकल धाव धाव धावली,
रिंग रिंग सायकल धाव धाव धावली.
घरभर भटकून धपकन धडकली,
घर घर भटकून धपकन धडकली,
घरभर भटकून धपकन धडकली,
घर घर भटकून धपकन धडकली.
किल्लीचा ससोबा तुरु तुरु धावला,
दिल्लीचा धबधबा तुरु तुरु धावला,
किल्लीचा ससोबा तुरु तुरु धावला,
दिल्लीचा धबधबा तुरु तुरु धावला.
गवत खायला बागेत पळाला,
गवत खायला बागेत पळाला,
गवत खायला बागेत पळाला,
गवत खायला बागेत पळाला.
निळ्या निळ्या डोळ्याची चिमुकली भावली,
निळे निळे डोळ्याची चिमुकली धावली,
निळ्या निळ्या डोळ्याची चिमुकली भावली,
निळे निळे डोळ्याची चिमुकली धावली.
पर्यांच्या राज्यात भटकायला गेली,
परांच्या राज्यात भटकायला गेली,
पर्यांच्या राज्यात भटकायला गेली,
परांच्या राज्यात भटकायला गेली.
बाळाची खेळणी खेळ खेळ खेळली,
बाळाची खेळणी खेळ खेळ खेळली,
बाळाची खेळणी खेळ खेळ खेळली,
बाळाची खेळणी खेळ खेळ खेळली.
दमून भागून कपाटात झोपली,
दमून भागून कपाटात झोपली,
दमून भागून कपाटात झोपली.
दमून भागून कपाटात झोपली.
मजा आली ना?